जनता पक्ष देशमुख विरुद्ध निलंगेकर असा मुद्दा उपस्थित करून मूळ प्रश्नांना बगल देण्याचा प्रकार ते करतायत, त्याच्यामध्ये ते यशस्वी होणार नाहीत. निलंग्याच्या प्रश्नाबद्दल त्यांनी बोललं पाहिजे. गेली पंधरा वर्ष त्यांच्याकडे सत्ता आहे, पंधरा वर्षामध्ये त्यांनी निलंग्याचा काय विकास केला याची उत्तरं आता जनता त्यांना मागते आहे. ते उत्तरं देण्यापेक्षा कुठेतरी बाबळगाव, निलंगा, देशमुख निलंगेकर असं बोलून काही त्यांची राजकीय पोळी त्यांना भाजता येईल यावेळेस असं वाटत नाही.
ते असं म्हणाले की अमित विलासरावजी देशमुख हे आजकाल नेता कमी आणि शाहीर जास्त झाले, तर मिर्झा गालिब आणि मीर गालिबचे शेर जास्त वाचतात असं म्हणले.
मला आनंद आहे की ते ऐकतायत मला, म्हणजे ते असं म्हणतायत त्यामुळे ते ऐकतायत मला, त्याचा आनंद आहे मला.
सर, आज या ठिकाणी सभा संपन्न झाली, कसा प्रतिसाद वाटला निलंग्यात?
तुम्ही पाहताय मतदानाची आतुरतेनं मतदार वाट पाहतायत आणि त्यांना बदल घडवायचा आहे असंच त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला जाणवत आहे. आणि मला विश्वास आहे की महाविकास आघाडीनं जे उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले आहेत, हमीद शेख, अजित नाईकवाडे आणि त्यांचे इतर सारे सहकारी हे प्रचंड बहुमतानं निवडून येतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसली शंका नाही.